नमस्कार मित्रांनो, S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जो काही टी ई टीचा पेपर झालेला आहे, कोणते प्रश्न विचारले, पेपर पॅटर्न कसा होता आणि कशा प्रकारचे या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारले होते, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लगेच एक आत्ताच्या आत्ता लाईक करायची पहा. तर पेपर कसा आला होता, पेपर सोपा होता का कसा होता किंवा अवघड होता, नेमकं प्रश्न कोणते आले हे सगळं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि मित्रांनो, ज्यांचा कोणाचा पेपर झाला असेल त्यांनी मला नक्कीच मेसेज करा. आपला जो काय व्हॉट्सअप नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, यावर तुम्ही शंभर टक्के मेसेज करा आणि कशा प्रकारे पेपर होता हे सुद्धा कळवा. तर मित्रांनो, आजच्या शिक्षक भरतीमधील फर्स्ट शिफ्टचा जो काय पेपरचा जो काय क्रायटेरिया होता तो बघा, यामध्ये पझल विचारलं होतं, त्याच्यानंतर सिटिंग अरेंजमेंटवर या ठिकाणी प्रश्न होते, ॲड्रेस क्वेश्चन होते पहा. मानसशास्त्राचे मित्रांनो आपण तर पी डी एफ दिलीच होती पहा, पी डी एफ दिलेलीच आहे बघा तुम्हाला या ठिकाणी. त्याच्यानंतर मराठी एकदम सोपं होतं, मराठीसुद्धा आपल्याकडे पी डी एफ अवेलेबल आहे. इंग्लिशसुद्धा या ठिकाणी ॲज it is होतं. आता इंग्लिश सगळं काय बेसिक आहे पहा, आपल्या सगळ्याला माहिती आहे. आणि अजून मित्रांनो न्यूमरिकल, आकृत्या, सरळ व्याज, नंबर सिरीज याचीसुद्धा आपल्याकडे बॅच अवेलेबल आहे बा, ज्यांना क्लास लावायचे असतील ते लावू शकता. इंग्लिशसुद्धा बघा, इंग्लिश व्याकरणसुद्धा ॲज it is होतं. सरळ व्याज, नंबर सिरीज, बेरीज वजाबाकी बघा, आपल्याला एकदम सिम्पल सिम्पल प्रश्न जे आपलं बेसिकपासून पक्क आहे बघा, या ठिकाणी बेरीज वजाबाकी आली होती. बॉडमाससुद्धा एकदम सोपं आहे मित्रांनो, वर्ग समीकरणे सुद्धा सोपं आहे, नातेसंबंध, दिशा ज्ञान यावर सुद्धा प्रश्न होते मित्रांनो. कोडिंग डिकोडिंगवर मित्रांनो या ठिकाणी बघा प्रश्न विचारलेले होते बघा. एकंदरीत जर पाहिलं तर दोन हजार बावीसच्या तुलनेमध्ये आज हा जो काही पहिला शिफ्टचा पेपर होता हा सोपा होता. ॲक्युरसी ठेवून प्रश्न सोडत जर पुढे गेले तर जास्तीत जास्त बघा दीडशे प्रश्न सॉल्व्ह झालेले आहेत पहा. एकदम ॲक्युरेट सोडवले तर दीडशे प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह झालेले आहेत पहा. एकंदरीत दोन हजार बावीसचा जो काही तुलना होती त्याच्या तुलनेमध्ये मित्रांनो हा या ठिकाणी सोपा पेपर होता, बरोबर. तर आपले जे काही नोट्स आहेत बघा, धन्यवाद सर, तुमच्या नोट्सचा फायदा झाला, खूप आभारी आहे. तर या ठिकाणी बघा आपले जे काही नोट्स आहेत त्या फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला असणार आहे मित्रांनो. अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, लवकरात लवकर नोट्स घ्या, कारण की नोट्समधून बघा आपण जे काही मानसशास्त्र असेल, मराठी व्याकरण असेल किंवा मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका असतील यानुसार बघा आपण या ठिकाणी आपल्याला नोट्स देत आहोत पहा. एकशे एकोणपन्नास रुपयाला या ठिकाणी जे काही नोट्स आहेत मित्रांनो, ह्या नोट्स तुम्हाला अवेलेबल केलेल्या आहेत पहा. तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो काही नंबर आहे पहा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे त्यावर एकशे एकोणपन्नास रुपये आपल्याला पाठवायचे आहेत. आणि त्वरित बघा लगेच आता आपल्याला अभ्यासाला लागायचं बघा, हा चान्स पुन्हा नाही पहा आपल्याला. पैसे आपण कधी कमवू शकतो बघा, एकदा नोकरी लागल्यावर बघा आपल्याला माहिती आहे पगार चालू झाला एकदा बंद होत नसतो गव्हर्नमेंटचा, बरोबर आहे की नाही, किती काय होऊ द्या. तसंच आहे मित्रांनो, आत्ता पैशाकडे बघितलं तर पुढचे पैसे आपले हुकत आहेत, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत पहा. फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला नोट्स आहेत बघा, एकशे एकोणपन्नास रुपये आपले कुठं पण खर्च होतात, बरोबर आहे की नाही. आणि जे काय पहा जे काही प्रश्न असतील बघा ते सगळे महत्त्वाचे प्रश्न आपण दिलेले आहेत पहा, बरोबर. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. अतिशय महत्त्वाच्या नोट्स आपण या ठिकाणी बनवलेले आहेत पहा. किंवा तुम्ही हा जो काही क्यू आर कोड दिसतो यावर सुद्धा स्कॅन करून एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करू शकता. त्याचप्रकारे जे काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे त्याचा स्क्रीनशॉट बघा व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे, लगेच तुम्हाला या ठिकाणी मी सगळे नोट्स देऊन टाकल.